विटयात एकोणतीस मे रोजी गलाई बांधवांचा देशव्यापी भव्य मेळावा. National Gold and Silver Refiners असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव पुदाले यांची माहिती. संपूर्ण देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांना एका छताखाली आणून त्यांचा प्रशा प्रश्न शासन दरबारी मांडून ते कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी National Gold and Silver Refiners and Jewellers Association काम करत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात गलाई बांधवांची एकजुटीची ताकद केंद्र सरकारला दाखविण्यासाठी असोसिएशनच्या पुढाकारानं गलाई बांधव, व्यापारी, हॉलमार्किंग यांच्या विविध प्रश्नांवर विचारविनिमय व ते प्रश्न सोडवण्यासाठी देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांचा देशव्यापी भव्य मेळावा एकोणतीस मे रोजी विट्यात आयोजित करण्यात आला असल्याची माहिती National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव पुदाले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी उपाध्यक्ष प्रकाश पाटील, कार्याध्यक्ष बाळासाहेब माने, सचिव संजय माने, खजिनदार संदीप घोरपडे, संचालक सुरेश सूर्यवंशी, शिवाजीराव माने, शांताराम शिंदे, उत्तम कदम यांची प्रमुख उपस्थिती होती.
पूर्ण भारतभर असणाऱ्या गलाई बांधवाचा मेळावा हा विटा या ठिकाणी घ्यायचं ही मागच्या दोन तीन वर्ष दोन तीन महिन्यापासून असं नियोजन झाल्यानंतर आज तारीख ठरली एकोणतीस आणि तीस मे. ह्याला कसं झालं आहे, खूप दिवसापासून आम्ही आम्ही परंपरेनं एकशे पन्नास ते दीडशे वर्ष, दीडशे वर्ष ते दोनशे वर्षाचा असं इतिहास सांगत आलो. पण आमचं हे जे इतिहास हा फक्त आमच्या लोकांच्या मर्यादितच राहिला गेला. आमचा हा फक्त कुठल्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कायद्या कायद्यामध्ये आला नाही किंवा त्यांच्या दप्तरमध्ये आला नाही, स्टेट गव्हर्नमेंटच्या कुठल्याही दप्तरमध्ये आलेला नाही. त्यामुळं आम्हाला कुठेही सरकारच्या कुठल्याही योजना असतील, काहीही असतील, तर ते हे कुठेही आम्हाला लागू होत नाहीत. ह्याच्यासाठी गेल्या तीन चार वर्षापासून नॅशनल गोल्ड अँड सिल्वर रिफायनरीच्या माध्यमातून दिल्लीला बऱ्याच वेळाला नितीन गडकरी साहेबांची भेट घेतली आम्ही. त्याच्यानंतर ज्या वेळेला आपले <clears throat> हे तुमचे नारायण राणे साहेब एम एस एनला मंत्री होते त्यावेळेला त्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर अमित शहा साहेबांची पण भेट भेट घेतली. त्यांना बऱ्यापैकी म्हणजे आम्ही किती स्किल्ड लोक आहोत आणि भारतभर स्किल्ड लोक असणारे लोकांचं की जर कॉर्पोरेटर बिझनेसच्या अंडरमध्ये जर हा सगळा बिझनेस गेला तर आमची जवळजवळ एक लाख दुकानं आणि एक लाख दुकानापासून जवळजवळ दहा लाख लोक जगतात, हे सगळे पूर्ण ह्याच्यावर येतील, रस्त्यावर येतील, अशा पद्धतीची त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली होती. आता कसं झालं साहेब, आम्हाला ज्या वेळेला दोन प्रकार लघु उद्योग ज्या वेळेला आम्ही मागितला त्यावेळेला लघु उद्योग द्यायला सुद्धा अमित आपल्या गडकरी साहेबांनी किंवा नारायण राणे साहेबांनी सांगितले की ठीक आहे, तुम्हाला द्यायच पाहिजे असेल तर देतो, पण त्याचं कारण कसं होतंय, लघु उद्योग म्हणला की मग तो जिथं जिथं लघु उद्योग चालतो, जिथं जिथं एम I D C चालतात त्या भागात जावं लागतं. त्या भागात जर आम्ही गेलो तर मग आम्हाला ते सोन्याचा बिझनेस असा आहे की जिथं जिथं सोन्याचा व्यापार चालतो, तिथं जिथं जिथं ज्वेल ज्वेलरी बिझनेस आहे त्याच ठिकाणी हा धंदा चालू शकतो. जर एम I D सीत गेलो तर आमचा तो धंदा जाणार नाही तिकडं. त्याच्यासाठी आमची अशी मूळ मागणी आहे, ज्या पद्धतीनं सोनाराच्या जातीचा धंदा आहे तो घरी बसून स्वतःचा धंदा करू शकतो, बाकीच्या इतर जसं बाबा धंदा आहे तर आपापल्या घरी बसून करणार, तसं कुल धंदा जातीचा धंदा असावा आणि जातीच्या ज्या ज्या काही धंद्याला ज्या फायदे फायदे मिळतात ते पूर्ण आमच्या सो गलाई बांधवांना मिळावं होतं. ह्याच्यासाठी आमच्या सरकारकडे ही मुख्य मागणं असं राहणार आहे की बाबा आम्हाला जो जातीचा धंदा आहे, ज्या बऱ्याचशा जाती इतर प्रमाणे त्यांच्या जातीचा धंदा करतात, तसं आम्हाला एक जातीमध्ये त्या मिळवून घ्यावं असा आमचा प्रयत्न आहे की सगळ्यासाठी मग काही मिनिस्टरकडे जावं लागलं, सरकारमध्ये भांडावं लागलं, सरकारकडे जावं लागलं, तर हे सगळ्या गोष्टी आम्ही पुढे पारंपरिक करणार आहे. त्याच्यानंतर कसं होतंय, आज पूर्णपणे भारतभर असणारा बिझनेस हा सगळा सोन्या चांदीचा बिझनेस कॉर्पोरेटर बिझनेसच्या जास्त अंड अंडरमध्ये गेला आणि त्यामुळं कॉर्पोरेटर रिफायनरीचं सुद्धा पुन्हा नंतर चालू झाल्या. रिफायनरी चालू झाल्यानंतर त्यांनी काय केलं, एक आमच्यावरती गलाई बांधावर इतकं मोठं संकट आणलं त्यांनी की बाबा तुम्ही जर त्यांनी असं दाखवून दिलं की हा भारतभर असणारा गलाईचा व्यवसाय हे छोटे मोठे काम आहेत, हे काय मोठे काम करू शकत नाही, ते लहान कामाच्या पद्धतीने काम करतात, हे सगळं काम कॉर्पोरेटर जोड कॉर्पोरेटर रिफायनरीतच झालं पाहिजे. ह्या पद्धतीने त्यांनी त्यांनी सरकारकडे मागणी केली आणि ही मोठी असल्यामुळं सरकारच्या बऱ्याचशा गोष्टीकडे त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी मान्य होत गेल्या. ह्या गोष्टी ज्यावेळेला आम्हाला कळल्या की बाबा हे असं असं होत चाललंय, त्यावेळेला आमच्या नॅशनल गोल्ड अँड सिल्वर असोसिएशनच्या माध्यमातून मग पहिल्यांदा सुरेश प्रभूची भेट घेतली. सुरेश प्रभूच्या भेट घेतल्यानंतर त्यांचं आमचं पूर्ण मानणं त्यांना मा सांगितलं की आम्ही इतके लोक आहोत, इतके लोक त्याच्यावर उदरनिर्वाह करतात. मग त्याच्यानंतर आमचा गोल्ड काउन्सिलमध्ये आमचा एक माणूस त्यांनी घ्यायला लावला. त्याच्याबरोबर आम्ही संजय काका होते, हे होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथं सुरेश प्रभूपर्यंत पोहोचलो होतो. त्याच्यानंतर मग दुसरी मिटिंग ज्या वेळेला झाली का नाही नारायण राणेंच्या बरोबर, त्यावेळेला नारायण राणे सुद्धा म्हणले बाबा आम्ही सुद्धा तसा प्रयत्न करतो आणि त्यांनी माझ्याकडून एक पत्र लिहून घेतलं होतं की तुम्हाला जे जे पाहिजे त्या त्या पद्धतीने तुम्हाला आम्ही सामील करून घेतलं होतं. पण ते सामील झाल्यानंतर कसं झालं, ज्या वेळेला हा कायद्याचा मसुदा तयार केला जातो त्या मसुद्यामध्ये आमचं ते मांडणं त्यांनी त्यांनी ती योग्य म्हणजे आपण कसं म्हटलं होतं गलाई हा आमच्या शब्दाला काय होत होतं, गलाई हा शब्दच आम्हाला मिळावा आणि गलाई अशी एक आमची जात बनावी अशा पद्धतीनं ती नारायण राणे लेटर दिलेलं होतं. पण ती त्या पद्धतीनं ती संसदेत काय ते मंजूर झालं नाही, त्यांच्या पी एस सी वगैरे माझी चर्चा झाली. पण त्यानंतर ते म्हणले आपल्याला बघूया आता पुढच्या नंतर. आता आमच्याकडे अशी मागणी आहे की जेवढे आमच्याकडे एक खासदार आता सांगली जिल्ह्याचे आमचे आहेत त्यांच्याबरोबर आणखीन एक चार पाच खासदाराला आम्ही मिळवून आम्हाला तो मसुदा तयार करून आमची जी मागणी संसदेत मांडून घेऊन ती मान्य करायसाठी आम्हीच हे सगळं national gold and silver refiner प्रयत्न करत आहे. आणि प्रत्येक तालुक्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी, प्रत्येक राज्याच्या ठिकाणी जे गलाई बांधव असेल तो ज्या ठिकाणी काम करतो त्याच ठिकाणी राहावा, त्याच ठिकाणी त्याचं वैभव चालावं, त्याच ठिकाणी त्याचे मुलं बाळं शिक शिक्षण वगैरे होते ते राहावं, एवढ्यासाठी पूर्णपणे आमचं असोसिएशन प्रयत्न करते. आणि त्याच्यामागं हा मेळावा घेण्याचा एकमेव उद्देश पूर्ण भारतभर असणाऱ्या सगळ्या लोकांना कळावं येते की पुढच्या येणाऱ्या ह्याच्यामध्ये आपल्याला किती अडचणी येऊ शकतायत, त्या अडचणीसुद्धा आम्ही सगळ्याच्या पुढे इथं मांडणार आहे. ह्याच्यासाठी ह्या सगळ्यात मोठा गलाई बांधवाचा मेळावा घेऊन आम्ही सगळ्या पूर्ण गलाई बांधवांना ते सगळी पूर्ण माहिती देऊन आपल्यासाठी येणाऱ्या अडचणीपासून कसं दूर करता येईल हा आमचा एक मानस आहे. त्या मानसप्रमाणे आम्ही हा मेळावा घेत आहोत. आणि पूर्णपणे तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आज तुम्ही पत्रकार संघटनेचे लोक इथं जमलो त्यांना मी धन्यवाद देऊन तुम्ही जास्तीत जास्त भारतभर असणाऱ्या गलाई बांधवाबाबत कसं पोचू शकता, कसं जाऊ शकता तेवढं करावं. धन्यवाद, नमस्कार.
नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशनच्या वतीनं भारतभर विखुरलेले गलाई बांधव, त्या संबंधित असणारे व्यापारी यांचा एक भव्य मोठा मेळावा विटा या ठिकाणी असोसिएशननं येणाऱ्या एकोणतीस तीस तारखेला, मे एकोणतीस तीस तारखेला आयोजित केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आज गलाई बांधव हा भारतभर विखुरला असला तर सुद्धा व्यवसाय कुठं करायचा राहिला नाही. नवीन नवीन त्याच्यावरती आलेल्या आता अडचणी आणि एक शासकीय केंद्र शासनाचे असलेले नियम आणि त्यामुळं हा व्यवसाय पुढीच चाललेला आहे. मग आता national gold silver jewellers association एकमेव संस्था अशी आहे की डोमेस्टिक काउन्सिलिंग बोर्डमध्ये आपले मेंबर आहेत आणि एक हॉलमार्किंगचे सुद्धा आपले अध्यक्ष आहेत, सती उदय शिंदे असतील, सतीश आबा असतील. तर ह्यांनी या संस्थेनं प्रयत्न करून की ह्या गलाई बांधव वाचला पाहिजे ह्यासाठी एक त्या असणाऱ्या डोमेस्टिक काउन्सिलिंग बोर्डमध्ये की आपल्यासाठी काहीतरी विचार झाला पाहिजे असा मुद्दा मांडून आपण ते येणारी अडचण थांबवलेली आहे. पण त्यांचा असा विषय झालेला आहे की आपण गलाई बांधव आहात किती, आपण त्यांना सांगितलेलं आहे सातारा जिल्हा, सांगली जिल्हा आणि सोलापूर जिल्हा ह्यातले दुष्काळी तालुके शंभर वर्षाच्या आधीपासून हा व्यवसाय करतात. आणि आज तुम्ही जर हे कॉर्पोरेटवाल्यांना दिलं तर हे जे असणारे आमचे दोन लाख अडीच लाख गलाई बांधव आणि त्यांच्या मागं असणारे कुटुंब ही संपतील. तर त्यामुळं ह्याला तुम्ही तसं करता कामा नाही. तर त्यांनी आपणाला त्याचा विचार केला आणि सांगितलं, बाबा तुमची गलाई बांधवांची संख्या तर किती आहे. आपण एक त्यांना दर्जा मागितला की बाबा गलाई बांधवाला कुठला तर दर्जा असू दे, आम्हाला काहीतरी एक लिमिटेड असू दे, आम्हाला काहीतरी शासकीय लाभ मिळावा आणि का आम्हाला लायसन मिळावं, आम्हाला ह्या दृष्टीनं आमचा गलाई बांधव भारतभर टिकला पाहिजे, अशा दृष्टीनं एक मोठा मेळावा आपण विटा या ठिकाणी ठेवलेला आहे. विट्याला ठेवायचं कारणसुद्धा असं आहे, विटा हे गलाई बांधवांचं हब आहे, म्हणजे प्रमुख ठिकाण आहे. भले इकडे सातारा जिल्ह्यातले काय तालुके असतील आणि काय सांगोले तालुक्यातले असतील तालुके असतील, तसं विटा हे प्रमुख ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी लोकांना येणं सोयीचं आहे. आपण कुठेही बाहेर घेतला तर सामान्य गलाई बांधव तिथं पोचू शकणार नाही. हा परिसर जवळपास असल्यामुळं, त्यांची घरं रहिवासी इथं असल्यामुळं ते गावी येऊन ह्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि त्याचा फायदा त्यांना होईल. आपलं जे मार्गदर्शन किंवा संबंधित लोक जी माहिती द्यायला येणार आहेत त्या लोकांच्याकडून आपणाला ह्या लोकांना माहिती चांगली मिळेल आणि आपण त्या दृष्टीनं हा मेळावा विटा या ठेवा ठिकाणी ठेवण्याचं कारण तर अशा पद्धतीनं हा मोठ्या प्रमाणात मोठा मेळावा विट्यामध्ये घेऊन शासनाला गलाई बांधवांची संख्या किती आहे, आपण किती जण ह्याच्यावर अवलंबून आहोत ह्या दाखवून देण्याची वेळ आता आलेली आहे. आणि त्या माध्यमातून आपण हा मोठा मेळावा इथं घेऊन ह्या मेळाव्याला आपल्या भारतातील काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असणारा सोना चांदी व्यवसाय करणारा गलाई बांधव, एक्स्पेशली गलाई बांधव, त्याची आज फार मोठी अडचण आहे. ह्या लोकांना इथं यायला शक्य आहे आणि ह्यांना तिथं मार्गदर्शन करणं शक्य आहे. आणि येणारा हा मे मोठा मेळावा आपण केंद्र शासनपर्यंत, maharashtra शासनपर्यंत पोहोचवणार आहे, याचा आवाजसुद्धा तिथं उठला पाहिजे. ह्या दृष्टीनं हा मोठा आयोजित केलेला आहे मेळावा. त्या मेळाव्यासाठी भारतातील असल्या सगळ्या गलाई बांधवांनी एकोणतीस आणि तीस तारखेला हजर राहायचं आहे. याला कुठली संघटना वगैरे नाही, फक्त नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन यांच्या माध्यमातून हे मेळावा घेतलेला आहे. ह्याला भारतातल्या सगळ्या संघटना, सगळे गलाई बांधव या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावेत अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या सर्व पत्रकारांना सर्वांना एक विनंती करतो की ह्या आपणाला माहिती आहे, ह्या विट्यामुळं किंवा ह्या परिसरामुळं, ह्या दुष्काळी तालुक्यामुळं आपला भागाचा विकास कसा झाला ही आपणा सर्वांना माहीत आहे. तर त्यासाठी आपण सुद्धा या लोकांपर्यंत पोचायचं, यासाठी आपलं सहकार्य आम्हाला पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि सर्व गलाई बांधवांना आवाहन करतो की आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. धन्यवाद.
होतं. त्याला तोंड देण्यासाठी हे असोसिएशन निर्माण केलं आणि आपल्याला त्यात बऱ्यापैकी यशस्वी झालं. जसं कार्याध्यक्षांनी अध्यक्षांनी सांगितलं की अमुक अमुक मंत्र्यांना आम्ही भेटलो आणि ती लघुउद्योग दर्जा मिळवून घेतला. तर ते बोलणी करण्यासाठी एक कमिटी निर्माण केली गव्हर्मेंटनं आणि त्यांचं नाव ठेवण्यात आलं नॅशनल जेम्स डोमेस्टिक काउन्सिल समिती, जी एन सी.
जी एन सी जन्माचं.
तर त्याच्यामध्ये आपण आग्रह करून दोन सदस्यांना त्यात आपल्याला त्यात घ्यायला लावलं आणि ते दोन सदस्य म्हणजे स कैलासवासी सा प्रताप शेठ साळुंके यांचे चिरंजीव सिद्धेश आबा साळुंके आणि हॉलमार्किंग सेंटरचे अध्यक्ष उदय शिंदे ह्या दोघांची तिथे वर्णी लागली आणि तिने ते दोन लोक आपले म जीवाचं रान करून आपल्या गला व्यवसायाच्या हिताच्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी जीवाचं रान करून त्यांनी तिथं लढत आहेत आणि बऱ्यापैकी यशस आलेलं आहे. आता विट्याला जो आपला भव्य मेळावा गलाई बांधवाला घेण्याचा हेतू असा आहे की गलाई बांधव हा विट्याशी संलग्न आहे. बरे बरेच दुष्काळी तालुक्या आजूबाजूची गावं वगैरे ते संलग्न आहेत आणि विटा ही हब आहे. हब म्हणजे गलाई बांधव प्रत्येकजण हा म्हणतो की माझी मातृभूमी, मायभूमी ही विटा आहे. म्हणून विट्याच्या कनेक्शनमध्ये लग्नासाठी ह्या महिन्यात कार्यक्रमासाठी लोक येतात. त्या निमित्तानं ह्या लोकांना मेळाव्याशी मेळाव्याला येता यावं. दुसरी गोष्ट, तिथं गला व्यवसाय संलग्न, तंच संलग्न, हॉलमार्किंग संलग्न अशा मशिनरीचं प्रदर्शन मांडण्यात येणार आहे, ज्वेलर्सचं प्रदर्शन मांडण्यात आहे, ते बी त्यांना बघता यावं. यासाठी विटा हे ठिकाण निवडलं आणि या विटा ठिकाणी जय माताजी मंगल कार्यालय सांगली रोडला तिथं आहे. ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस या दोन दिवस कार्यक्रम भव्य दिवस आपण संपन्न आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी मी आमच्या असोसिएशनच्या वतीनं भारतात संपूर्ण विखुरलेल्या गलाबांधवांना असं आवाहन करतो की तुम्ही बहुसंख्येने इथं हजर राहावं आणि आपली एक लोकसंख्या, आपली एक संख्या तिथं दाखवून द्यावी सरकारला, ही विनंती करतो आणि तुम्हाला जाहीर आवाहन करतो असोसिएशनतर्फे. एवढं थांबतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.